नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्या म्हणजेच 1 फेब्रुवारी 2024 पासून सुरू होत आहे आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात, देशातील कर्जमाफी संदर्भात एक मोठी घोषणा होऊ शकते. याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील कर्जमाफी संदर्भात सुद्धा एक मोठी घोषणा होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन याचबरोबर केंद्रीय जे काही केंद्रीय अर्थ खातं आहे त्यांच्या माध्यमातून राज्यातील कशा प्रकारे कर्जमाफी केली जाणार, याचबरोबर याची घोषणा केली जाणार का, याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून केंद्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडणार आहे आणि निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन किंवा देशाचं जे काही अर्थसंकल्पीय बजेट आहे ते उद्या जाहीर होणार आहे. आणि याच बजेटमध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार का, याच विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि कर्जमाफी दिली तर कशा पद्धतीने दिली जाणार हे महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास महाराष्ट्र राज्याची संपूर्ण सरसकट कर्जमाफी करण्याकरिता 50,000 कोटी रुपये पेक्षा जास्तच्या निधीची आवश्यकता आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकतं याची एक मोठी शक्यता आहे. कारण की आता सध्या लोकसभेच्या निवडणुका पुढे समोर आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका पाहता केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठी कर्जमाफीची घोषणा होऊ शकते. कारण की मित्रांनो, खास करून महाराष्ट्र राज्यासाठी केंद्र सरकार कर्जमाफी करू शकते याचं कारण म्हणजे यावर्षी महाराष्ट्र राज्यावर खरीप हंगाम 2023 मध्ये दुष्काळाचं सावट आहे आणि राज्यातील जवळपास 1021 महसूल मंडळे, याच्या व्यतिरिक्त 40 तालुके आणि त्याच्या व्यतिरिक्त 220 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि दुष्काळ जाहीर केल्यामुळे केंद्र सरकार या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये किंवा या बजेटमध्ये कर्जमाफीची तरतूद म्हणून एका निधीची सुद्धा तरतूद करू शकते किंवा याची घोषणा सुद्धा कर्जमाफीची करू शकते. आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 2024चं केंद्राचं बजेट सादर होताना महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा करून त्याच्यासाठी एका निधीची सुद्धा तरतूद करू शकते आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार. परंतु मित्रांनो, आता भरपूर शेतकरी विचार करतील की राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही दोन योजना कर्जमाफीच्या योजना चालू करण्यात आल्या, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन योजनेचं काय, या दोन योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का नाही, हे ह्या दोन योजना राज्य सरकारच्या वेगळ्या, राज्य सरकारची कर्जमाफी वेगळी, परंतु केंद्र सरकारची कर्जमाफी वेगळी असते. केंद्र सरकारने जर सरसकट कर्जमाफी जर जाहीर केली या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तर कोणत्याही वर्षातले शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे आणि कोणत्याही शेतकऱ्यांचे म्हणजे 2008 ते 2013 पर्यंतच्या वंचित शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफी मिळणार किंवा सरसकट ज्या शेतकऱ्यांचं सातबाऱ्यावरती आतापर्यंत बोजा आहे त्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफ होणार अशी सुद्धा केंद्र सरकार घोषणा करू शकते. कारण की मित्रांनो, राज्यावर सध्या दुष्काळाचं सावट आहे. दुष्काळातील भागामध्ये केंद्र सरकार कर्जमाफी करू शकते किंवा याचबरोबर याच्या व्यतिरिक्त ज्या भागाची, ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे त्याच्यासाठी सुद्धा ह्या अटी लागू होतील. परंतु या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीची घोषणा होणे आवश्यक आहे आणि जर कर्जमाफीची जर घोषणा झाली तर या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये या 2024च्या केंद्र सरकारच्या बजेटमध्ये महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांकरिता केंद्र सरकार कर्जमाफीच्या निधीची सुद्धा तरतूद करू शकते. परंतु मित्रांनो, आता कर्जमाफी जवळपास होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की येणाऱ्या लोकसभेच्या सुद्धा निवडणूक आहेत, याचबरोबर राज्यसभेच्या सुद्धा लोकसभेच्या सुद्धा आहेत आणि विधानसभेच्या सुद्धा निवडणुका आहेत आणि या निवडणुका तोंडावर पाहता केंद्र सरकार संपूर्ण सरसकट कर्जमाफी करण्याची सध्या मोठ्या तयारीमध्ये आहे. परंतु मित्रांनो, आता या उद्या चालू होत असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशन 2024 मध्ये 1 फेब्रुवारी 2024 पासून केंद्राचं अर्थसंकल्पीय बजेट निर्मला सीतारामन, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून सादर होणार आहे आणि या बजेटमध्ये जर केंद्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील कर्जमाफी संदर्भात काही जर घोषणा करण्यात आली तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी तुम्हाला कळवण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.